संकल्पनेतला आजचा हा सर्वधर्म सन्मान विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न करण्याचं योजलं हे खरंच कौतुकास्पद तर आहेच आहे, परंतु आजचा हा सोहळा हा तितकाच ऐतिहासिक आणि तितकाच तो अभूतपूर्व आहे आणि या सोहळ्याचे आपण सर्वजण खरं तर इथे साक्षीदार होतो आहोत. अवघ्या काही मिनिटातच आपण आजच्या या विवाहाच्या निमित्तानं इथे एकत्रितपणे जमलात, तेव्हा पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या विवाह मंचावरती आजचे गुरुवर्य धर्मगुरू अतिथी आणि प्रतिभावंत म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. माणसाचं जीवन सुंदर व्हावं या एकाच ध्यासाने धडपडणाऱ्या या प्रतिभावंतांनी राष्ट्राची अस्मिता जोपासली. या धर्मगुरूंच्या पुण्यपावन दिव्य सानिध्यात आपण सर्वजण भक्तिमान आणि सामाजिक जाणीवांना शब्दबद्ध करणाऱ्या अशा या लक्षवेधी आणि ऐतिहासिक विवाह सोहळ्याचे आपण इथे साक्षीदार आहोत. चिरंजीव अक्षय आणि चिरंजीवी सौभाग्य कांचनी डॉक्टर हर्षदा या वधूवरांचं या ठिकाणी शानदार असं आगमन या विवाह मंचावरती होत आहे. ही सांजवेळ आहे, प्रकाशाचं, प्रेरणेचं आणि मंगलतेचं द्योतक असणार आजचा हा विवाह आपल्या सर्वांसाठी खूप मोठी प्रेरणा आहे. मार्गदर्शकाच्या भूमिकेत आपण सर्वजण इथे आज आपली भूमिका निभावणार आहोत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये संबंधित धर्मगुरूंच्या साक्षीने आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादानं या ठिकाणी आजचा हा ऐतिहासिक आणि अनुपम्य सोहळा आपण इथे संपन्न करतो आहोत. पुन्हा एकदा वंदनीय अशा या सर्व धर्मगुरूंचं मी या विवाह मंचावरती अगदी मनपूर्वक स्वागत करतो. सन्मानपूर्वक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपली उपस्थिती इथे लक्षणीय मानली जाते. यानंतर धर्मगुरू आणि वधूवरांच्या शुभ हस्ते आपण महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करणार आहोत, पूजन करणार आहोत. मी विनंती करतो.
पटकोरी परिवाराचे मामा मामी एक सेकंदात स्टेजवरती यायचं आहे आणि तोडकर परिवाराचे मामा मामी एक सेकंदात स्टेजवरती यायचे आहे. चौघांनी मागच्या बाजूला स्थानापन्न व्हायचं आहे. तुम्ही आल्यानंतर प्रोग्रामला सुरुवात करणार आहोत.
सचिन मामा आणि मिसेस तोडकर, बरं बाळूमामा आणि बाळूमामाच्या मिसेस यांनी ताबडतोब स्टेजवरती यायचं आहे.
वातावरण खूप चांगलं तयार होत आहे. खरं तर आपण सर्वजण अगदी मनोमन, अगदी मनोभावे येथे उपस्थित आहात. सर्व धर्म आणि मानव धर्म सेवेचे विलोभनीय दर्शन घडवणारा
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. अहरह तव आह्वान प्रचारित सुनित.
बोलो भारत माता की वंदे, भारत माता की वंदे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवरती पूर्ववत आसनस्थ व्हावं.